संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी रोजच्या वापराच्या तांदळाच्या पिठापासून चकली कशी बनवायची ते आज आपण इथे बघणार आहोत.
कमी तेलकट चुरा केला तरी हाताला जरासुद्धा तेल लागत नाही. संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी चकली कशी बनवायची ते आज आपण इथे बघणार आहोत.
नमस्कार, मी आशा, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. इथे आपण 1 कप पोहे घेतले आहेत. पोहे स्वच्छ निवडून घ्यायचं आणि कढईमध्ये 2 मिनिटं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. थंड करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला बारीक वाटून पावडर बनवून घ्यायची. मिक्सरला अशी पावडर बनवून घेतली की चाळणीने चाळून घ्यायची, कारण त्यामध्ये जाड कण राहिले असतील तर किंवा कचरा असेल तर तो चाळणीमध्येच निघून जातो. आता आपण इथे 1 वाटी फुटाण्याची डाळ म्हणजेच भाजकी डाळ जी बोलली जातो ती डाळ घेतलेली आहे. तीसुद्धा मी निवडून घेतली आहे आणि कढईमध्ये 2 मिनटं अशी गरम करून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचं पावडर करून घेतलेली आहे. तीसुद्धा आपण चाळणीने चाळून घ्यायची आहे. चाळून घेणं गरजेचं आहे, कारण त्यामध्ये जाड कण राहिले असतील किंवा कचरा असेल तर तो चाळणीमध्येच राहतो.
ज्या कपने आपण डाळ आणि पोहे मोजून घेतलेले आहेत त्याच कपने आपण इथे 3 कप तांदळाचं पीठ घेणार आहे. पीठ मी चाळणीने चाळून घेतलेलं आहे.
ज्या कपने सर्व जिन्नस मोजून घेतली होती त्याच कपने अर्धा कप रिफाईंड ऑइल घ्यायचं आहे. पॅनमध्ये घेऊन कडकडीत गरम करायला ठेवून देऊया. त्याचसोबत यामध्ये 2 चमचे सफेद तीळ, 1 चमचा धनेजिरे पावडर, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ घालून सर्व छान मिक्स करून घेऊया. घेतलेले सर्व जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व मसाले पिठामध्ये छान मिक्स झाले आहेत आणि तेलही आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. कडकडीत तेलाचं मोहन पिठावर घालून घेऊया. तेल गरम असल्यामुळं चमच्यानंच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्यानेच एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं कोमट झालं की हाताने पीठ चोळून घ्यायचं आहे. तेल पूर्ण पिठामध्ये लागलं गेलं पाहिजे. 2 ते 3 मिनटं तरी हे पीठ आपल्याला चांगलं हाताने चोळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मिक्स झालं की असा पिठाचा गोळा तयार होतो,
म्हणजेच पीठ मस्त असं आपलं तयार झालं आहे.
इथे आपण गरम पाण्यानेच पीठ मळून घेणार आहोत. इथे आपण 1 कप पाणी घालून घेतले आहे. हाताला चटका लागेल इतकं गरम पाणी आपण करून घ्यायचं आहे. पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी घालत असताना लागल तसंच पाणी घालायचं आहे. सुरुवातीला 1 ते 2 कप आपण पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा की पाणी एकदम सगळं घालायचं नाही, लागल तसतसं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण भाकरीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, पण थोडंसं सैलसर असं मळून घ्यायचं आहे.
पीठ छान आपलं मळून झालेलं आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. इथे आपण चकलीचा साचा स्वच्छ धुवून कपड्याने पुसून ड्राय करून घ्यायचा आहे. चकलीच्या साच्यामध्ये प्लेट्स घालून व्यवस्थित सेट करून आतून तेल लावून घ्यायचं आहे. इथे ही सगळी तयारी करेपर्यंत 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. जास्त वेळ पीठ भिजत ठेवायची गरज लागत नाही. 10 ते 15 मिनिटे ठेवायचं आहे. पीठ जास्त घट्ट वाटत असेल तर गरम पाण्याचा हात घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. थोडा पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे, थोडा मळून लांब आकार करून घ्यायचा आहे आणि साच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ भरताना दाबून जितकं बसेल तितकं पीठ घालून घ्यायचं आहे आणि वरून झाकण लावून बंद करून घ्यायचं आहे. इथे आपण बटर पेपर घेतलेला आहे. आपण बटर पेपरवरती चकली बनवणार आहोत. चकली बनवताना एकसारख्या न थांबता बनवून घ्यायच्या, नाहीतर चकलीचे तुकडे पडतात. या अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला अगदी चकली उचलायला कठीण वाटत असेल तर घरातील छोट्या प्लेटवर चकल्या पाडून घेतल्या तरी चालतील, म्हणजे तुम्हाला सहजपणे उचलता येतील. चकलीचं पीठ आपण छान मळलं होतं, त्यामुळे चकल्या पाडताना कुठेही तुटत नाहीत. या पद्धतीने 5 ते 6 चकल्या पाडल्या की लगेच आपण तळायला घ्यायच्या. तेल अगदी कडकडीत गरम झालं की मग आपण ह्यामध्ये ह्या चकल्या सोडून घ्यायच्या आहेत. तर तेलाचे टेम्परेचर जर अगदीच कमी असेल आणि तुम्ही जर चकल्या सोडल्या तर मग त्या तेलामध्ये विरघळायला लागतात. त्यामुळे कडकडीत तेल गरम करायचं आणि मगच गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर सुरुवातीपासून शेवटपर्यंत या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूनी तांबूस रंगावर एकसारख्या रंगावर उलटपालट करून चकल्या तळून घ्यायच्या. चकल्या तेलावर तरंगत आहेत म्हणजेच आपली चकली मस्त पोकळ हलकी तयार झालेली आहे. अशा तेलातून व्यवस्थित नितळून काढायच्या. मस्त अशा चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपल्या सगळ्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये 40 ते 50 चकल्या बनवून तयार होतात. कमी तेलकट चुरा केला तरी हाताला जरासुद्धा तेल लागत नाही आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी चकली तुम्ही सुद्धा करून पहा.
तुम्हाला
ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुम्ही सुद्धा या दिवाळीमध्ये झटपट बिना भाजणीच्या चकल्या नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.